लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंविषयी फक्त 10 ओळींचे अतिशय सुंदर भाषण. ओळ क्रमांक 1, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव साई आहे. ओळ क्रमांक 2, आज 1 ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याच जयंती. ओळ क्रमांक 3, त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव या गावी झाला. ओळ क्रमांक 4, त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. ओळ क्रमांक 5, त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई होते. ओळ क्रमांक 6, अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाज सुधारक, लेखक व कादंबरीकार होते. ओळ क्रमांक 7, रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. ओळ क्रमांक 8, अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या लेखनातून दलित व कष्टकऱ्यांच्या वेदनांना वाचा फोडली. ओळ क्रमांक 9, अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या शाहिरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्तीसंग्राम अशा चळवळीमध्ये महत्त्वाचे योगदान दिले. ओळ क्रमांक 10, फकीरा या त्यांच्या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला आहे.